नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. अंबाझरी उद्यानातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन गरुडा अम्युजमेंट्स पार्क प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक नरेंद्र जिचकार यांनी आपल्या व्यावसायिक फायद्याकरिता पाडल्यामुळे आंबेडकरी अनुयायांमध्ये तीव्र संताप आहे. त्यांनी गेल्या 5 वर्षांपासून अंबाझरी गार्डनही बंद ठेवली आहे. या जमिनीचा व्यावसायिक फायदा घेण्याच्या उद्देशाने bar, resort, function lawn, restaurant इत्यादी प्रकल्प सुरू करण्याचा त्यांचा मानस आहे. परंतु आंबेडकर भवन पाडल्याने आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्या गेल्याने संपूर्ण आंबेडकरी समाज आमदार विकास ठाकरे व किशोर गजभिये यांच्या नेतृत्वात रस्त्यावर उतरून त्यांचा मानस उधळून लावला. यामुळे संतापलेल्या नरेंद्र जिचकार यांनी ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पश्चिम नागपुरात जन आशीर्वाद यात्रा काढली. या जन आशीर्वाद यात्रेत आंबेडकरी समाजाचे यश गौरखेडे यांना हातासी धरून अंबाझरी उद्यानातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाचा उलट प्रचार करून त्या प्रकारचे पत्रक वाटून आंबेडकरी समाजाची दिशाभूल करीत असल्याचा आरोप काँग्रेस पक्षाचे विवेक निकोसे, माजी नगरसेवक संदीप सहारे, मनोज सांगोळे यांनी आज पत्रकार परिषदेत केला. पत्रकार परिषदेला सूरज आवळे, लंकेश उके यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि समाजाच्या द्वारे केला गेला होता. त्यामध्ये काही दिवसापासून त्या आंदोलनामुळे ज्या लोकांना हानी झाली असं म्हणता येईल की ज्या लोकांच्या उद्देशांवर, असंवैधानिक उद्देशांवर समाजाने आंदोलन करून पाणी फिरवलं आणि समाजाची हक्काची जी जमीन आहे ते बिल्डरांच्या आणि गैरवापर करून त्या जमिनीच्या पैसे कमवण्याच्या उद्देशाने जे हातात घेतलं होतं, अशा गरुडा कंपनीला तिथून हद्दपार करण्याचा आंदोलन आज झाला. आणि आज त्या आंदोलनाला 100% हा शब्द तर वापरता येईल नाही, परंतु अधिकांश मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि ज्या मान्य झालेल्या नाही त्यासाठी सुद्धा आजही समाज विचारशील, विवेकशील बुद्धीने काम करत आहे, विचार करत आहे आणि पुनश्च वाटली तर पुनश्च आंदोलनाची भूमिका घेण्यास, आंदोलन करण्यास समाज सक्षम आहे. आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्त म्हणजे आंबेडकर भवन, सांस्कृतिक भवन हा एक ऐतिहासिक वारसा असलेला स्थान होता. लोकांची आस्था त्या जागेशी, त्या सांस्कृतिक भवनाशी होती. आंबेडकर भवन आंदोलन झालं, तिथून गरुडा कंपनीला हद्दपार करण्यासाठी आंदोलन झालं होतं, त्याला अधिकांश यश आलेलं आहे. परंतु त्या गरुडा कंपनीच्या मालकांनी आताही हा आपण पुन्हा आपल्या हातीत कशा घेतला पाहिजे म्हणून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा, समाजामध्ये तंटे निर्माण करण्यासाठी त्यांनी षडयंत्र रचला आणि समाजातील एका व्यक्तीला, एका युवकाला त्याची दिशाभूल करून त्याला बहुतेक अनेक कुठले आमिष दिले असतील, अशा प्रकारच्या कार्य करून त्यांनी आंदोलनावरच प्रश्नचिन्ह निर्माण केले. आंदोलनामध्ये ज्या ज्या लोकांनी, लोकप्रतिनिधींनी, व्यक्तींनी, आमदारांनी आणि लोकप्रतिनिधींना आम्हाला आंदोलनामध्ये सहकार्य केला त्याच्यावर छिटाकशी करून खोटे आरोप लावून समाजामध्ये ते झगडे लावण्याचे आणि तेढ निर्माण करण्याचे काम तो करत आहे. त्याच्या नाव यश गौरखेडे आहे. त्याच्या अचानकच त्यांनी काम सुरू केलं. त्याच्या आधी आंदोलनामध्ये त्यांची काही भूमिका होती नाही आणि आल्या आल्या अनेक प्रकारचे बिनबुड्याचे खोटे आरोप करणं त्यांनी लोकांवर सुरू केले, विशेष म्हणजे आंदोलकांवर. आणि त्या आंदोलनाला विधान भवनाच्या आतमध्ये नेऊन समाजाची आवाज बुलंद करण्याचे काम ज्या आमदारांनी केलं त्याला राजनीतिक कोटी, राजनीतिक हेतूने त्याच्यावर छिटाकशी करण्याचे काम करत आहे. म्हणून आम्ही समाजाचे लोक, आम्ही त्या आंदोलनात होतो ते लोक, आम्ही समाजासमोर एक भूमिका मांडत आहोत. दिशाभूल करण्याचे काम सुरू आहे, जे की खोटं बोलण्यात येत आहे, अनेक गोष्टी ज्याची काही गरज नाही आहे असे आरोप लावण्यात येत आहे. यावर आमच्या त्या आंदोलनामध्ये असलेल्या महिला आपल्याला याच्यावर टिप्पणी देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
लोकप्रतिनिधी, तुमचं अंबाझरी सांस्कृतिक भवन याबाबत तर मला वाटते सर्वच पत्रकारांना ही फार चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि मी कुठल्याही पॉलिटिकल भाषेत इथे बोलत नाही आहे. मी एक जनप्रतिनिधी आणि माझ्यावर झालेला हा आघात हा तुमच्यासमोर व्यथित करते आहे. ही जी 44 एकर सांस्कृतिक भवनासाठी महानगरपालिकेला बाबासाहेबांना दिलेली जागा ही त्यांनी आपल्या समाजाकरता ठेवली होती. ती अनेक वर्षापासून तशीच पडलेली होती. त्या जागेवर काही काम नव्हतं, पडीक जागा आहे हे या एक खाजगी कंपनीच्या लक्षात आलं आणि त्या कंपनीचं नाव आहे गरुड कंपनी. त्यांनी ही मागणी कुणाकडे करून ती कंपनी, ती जागा आपण स्वतः हस्तांतरित केली आणि त्या जागेवर त्यांनी विविध प्रकारचे रेस्टॉरंट्स, अजून काही हा बार असे समाजाच्या हिताचे नाही असे अनेक कार्यक्रम तिथे त्यांनी तयार करायचा जुटवून त्यांनी कामाला सुरुवात केली. आणि तो पिरियड होता करोना काळाचा. त्या पिरियडमध्ये आपल्या समाजाला काहीही माहीत नव्हतं आणि नंतर हळूहळू काही समाज तिथे जायला लागला. त्यावेळेस त्या ठिकाणी टिनाचं भव्य सव्य स्वरूप दिसलं. त्यावेळेस काही माझ्यासारख्या लोकांनी की इथे आता आपल्या बाबासाहेबांची जागा होती, इथे काय स्मारक बनून राहिलं का? तेव्हा आमच्या लक्षात आलं की ती स्मारक नाही, तिथे मोठमोठे हॉटेल, रेस्टॉरंट, लोकांना लॉजिंग बोर्डिंग ह्या तिथे व्यवस्था होऊन राहिलेत आहे. मग आमच्या काही भगिनींनी हा प्रचार प्रसार आपापल्या विहारामध्ये जाऊन केला. त्या माध्यमातून सगळे आमचे बहुजन समाजाचे लोक एकत्रित झालेत आणि त्या गरुड कंपनीचे जे मालक आहे नरेंद्र जिचकार यांना प्रश्न विचारला की बाबा हे काय? तर ते म्हटले की नाही, ही माझी जागा आहे, याचं मला बांधकाम करायची परमिशन मिळालेली आहे. त्यानंतर आमच्या समाजाने एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये विचार केला की ही जागा तर महानगरपालिकेने आपल्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिली होती, मग इथे हे का जे उद्यान होऊन राहिलेलं आहे, इथे बिअर बारचे दुकानं किंवा अजून हॉटेलिंग होऊन राहिले, हे कसं काय? मग ते कोणीच आमचं, आम्ही जनता आमचं ऐकायला तयार नव्हती, म्हणून आम्ही त्या एक टिनाचं सेट टाकून आंदोलनाला सुरुवात केली. त्यावेळेस आम्ही कुठल्याही आमदार, खासदार किंवा पॉलिटिकल्सचं आम्ही काहीही मदत न घेता फक्त ती जागा आमच्या समाजाची आहे आणि आमची आहे म्हणून तिथे आंदोलनाला सुरुवात केली. ते आंदोलनाला सुरुवात करत असताना 272 दिवस झाले तरी आम्हाला त्याचं कुणीच येऊन समाधान केलं नाही. त्याच्यानंतर मग आम्ही ती केस कोर्टात दाखल केली. कोर्टात दाखल केल्याच्या नंतर कोर्टाने असा निर्णय दिला की गरुड कंपनीने ही जागा, तिथे बाबासाहेबांचं भवन होतं, तर आम्ही आक्षेप घेतला की ही भवन गरुड कंपनीने पाडलेलं आहे. तर त्यांनी कोर्टामध्ये सांगितलं की नाही, आम्ही ते भवन पाडलं नाही, वारा आला आणि वाऱ्याने पडलं ते. असं कोणी सांगितलं? गरुड कंपनीच्या नरेंद्र जिचकार मालकांनी. मग त्यावर आमच्या तिथे हे झाले आहे, कोर्टाने आम्हाला बोलवलं, तर त्यावेळेस आम्ही तिथे बोलले की नाही, ते ह्यानीच पाडण्यात आलं. तेव्हा कोर्टाने सुद्धा न्याय दिला की हे कुठल्याही हवेनी पडलेलं नाही, तर हे गरुड कंपनीच्या जिचकार मालकांनीच हे त्यांच्या काही जे लोक आहेत त्यांच्या मार्फत हे बुलडोजर लावून ते तिथले बाबासाहेबांची विरासत जे समाजासाठी दिलेली होती ती पाडण्यात आली. मग आम्ही जनता परत आक्रोशात्मक तिथे बसलो आणि न्याय मागितला की ही जमीन पूर्ववत आम्हालाच देण्यात यावी. त्याच्यानंतर परत कोर्टाने आम्हाला ती 14 एप्रिल 1931ला, 14 एप्रिलला, सॉरी 31ला, 14 एप्रिलला कोर्टाने आम्हाला ती परमिशन दिली, जागा तुम्ही तिथे पूजा करायला. त्यावेळेस आम्ही ते दार उघडून 14 एप्रिलला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नमन करून तिथे आम्ही पूजा केली. त्यानंतर मग परत आम्हाला असं वाटलं की बा झालं, आता ही आपल्याला जागा मिळाली. नंतर आम्ही आमच्या सरकारकडे निवेदन केलं. त्यावेळेस तत्काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आम्ही निवेदन दिले. संविधान चौकामध्ये आमची सभा बोलवली. त्या सभेला कमीत कमी 200 ते 2,500 लोक होती. ऊन पारा पाऊस याची आम्ही काही ना पर्वा करता फक्त त्या जमिनीकरता आम्ही तिथे बसलो की ती आमची नाही, आमच्या समाजाची आहे आणि समाजाकरता आम्ही तिथे काहीतरी करू. त्यावेळेस फडणवीस साहेब बोलले की नाही, मी तिथे येत नाही, तुम्ही माझ्या कार्यालयात या. त्यावेळेस आमचे 5 प्रतिनिधी कार्यालयात गेले. त्यावेळेस ते बोलले की ही समाजाकरता मी आहो, तुमच्या समाजाची जागा ती तशीच सुरक्षित राहील आहे, तुम्हाला मी माझ्या सरकारकडनं 10 लाख रुपये देऊन आणि सरकारकडनं त्या जागेचं बांधकाम करून घेईल असं आश्वासन तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं. त्याच्यानंतर आम्ही गप्प बसलो. पण आता अलीकडच्या काळामध्ये एक नवीन काही निदर्शनास आलंय आम्हाला की या गरुड कंपनीचे जे मालक आहे नरेंद्र जिचकार, त्यांचा कोणीतरी एक सेक्रेटरीच म्हणावं, ते अशी अफवा करून राहिलेच आहे की ही जागा फक्त आमची आहे, तुमची नाही. आणि समाजामध्ये जाऊन पॉम्पलेट छापून लोकांना पत्रिका देऊन की हा नरेंद्र जिचकार भाऊ हा तुमचा आहे आणि तुम्हालाच मदत करत, इतर कोणीही तुम्हाला मदत करू शकणार नाही, अशा प्रकारची अफवा ते आमच्या बहुजन समाजामध्ये जो पसरवत आहे, त्यामुळे साहजिकच बहुजन समाजाची तीळ निर्माण होईल आणि बहुजन समाजाच्या भावना दुखावल्या जातील. आणि आपल्या जे आता आम्ही DCP साहेबाला जे निवेदन दिलं की ही सुव्यवस्था आहे, ही कोलमडून जाईल, त्याच्याकरता असं काही व्हायला नको, त्याकरता तुम्ही जो यश गौरखेडे आहे हा मेन तिथला आहे, तो ही सगळी अफवा तयार करून राहिला आणि समाजाला गुमराह करून राहिलेला आहे. याचं चौकशी करून त्यांना तात्काळ काहीतरी न्याय आम्हाला मिळवून द्यावा, त्याकरता आम्ही आजची ही पत्र परिषद करता इथे आमच्या मंचावर बसलेले सगळे पदाधिकारी.
जेव्हा की महाराष्ट्र शासनाने ह्याकरिता 10 करोड रुपये मंजूर करून याचा टेंडर काढला आणि ह्या महाराष्ट्र शासनाने जो निधी दिला, तर ह्या शहरातले जे स्थानिक आमदार आहेत त्या स्थानिक आमदाराच्या कडून प्रत्येकाकडून 2-2 कोटी घेतले. आता ज्या प्रकारे नरेंद्र जिचकार ह्या प्रकारची पुस्तक छापून की आम्ही स्मारक तयार करणार आहोत अशा प्रकारची जो तो बतावणी करत आहे आणि मी जे कार्य करत होतो ते अत्यंत चांगले होते अशा प्रकारचा लोकांमध्ये समाजामध्ये पसरवत होतो आणि त्याकरता त्यांनी गुंडांनाही पाठवलं. आताच ते आईने सांगितलं. मी आपणास काही गोष्टी सांगू शकतो. आताच माझ्याकडे हा महाराष्ट्राचा टेंडरचा हे आहे, जे तुमच्याजवळही आहे, याच्यामध्ये टेंडर व्हॅल्यू जी आहे ती 7 करोड 32 लक्ष रुपयाची आहे आणि त्याची प्री मीटिंग 25 सप्टेंबरला झाली आणि त्याचा ओपनिंगही झाला. माझा म्हणण्याचा अर्थ असा की जेव्हा महाराष्ट्र शासनाने ह्याकरता स्मारकाकरता पैसे दिलेले आहेत, त्याचा टेंडर कॅन्सल केलेला आहे, त्यानंतरही तो अशा प्रकारच्या समाजामध्ये हे पसरवून काय साध्य करणार आहे ते त्यालाच माहीत. दुसरी गोष्ट, जे ह्या आंदोलनामध्ये बाबासाहेबांचा आंबेडकरांचा स्मारकाचा आंदोलनामध्ये ज्यांनी भाग घेतला त्यांच्याच विरोधामध्ये त्यांनी समाज माध्यमातून विष पेरण्याचा कार्यक्रम चालवला आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने किशोरजी गजभिये यांनाही मागे ह्याच टिळक भवनामध्ये त्या यश गौरखेडे नावाच्या गुंडांनी आणि त्यांच्यासोबत आलेल्या महिलांनी मारहाण केली, हे तुम्हालाही माहीत आहे. ज्या विकास ठाकरेंनी विधानसभेमध्ये हा प्रश्न उचलून धरला, एकदा नव्हे दोनदा नव्हे तर तीनदा प्रश्न उचलून धरला, त्याच्याबद्दलही की हा फक्त मताचा राजकारण करत आहे अशा प्रकारचा पसरवून त्यांनाही धमक्या देण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. त्यांनी समाज माध्यमावर अशा प्रकारचा भवनच्या मुद्द्यावर त्यांनी आपला रोष दाखवण्याचा प्रयत्न केला. ह्या दोनही व्यक्तींना त्यांनी खोटं पाडण्याचा प्रयत्न केला. नरेंद्र जिचकार हे जन संवाद यात्रेतून, जन आशीर्वाद यात्रेतून लोकांना खोटा प्रसार करून हे कशा प्रकारे यांचा जो उद्देश होता तो उद्देश यांनी संपवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, मी महानगरपालिकेमध्ये असताना हा विषय नागपूर महानगरपालिकेमध्ये आला आणि त्यावेळेस हा विषय आला असताना याच्यामध्ये असा होता की ही जी जमीन आहे ही जमीन महसूल विभागाला द्यायचं, महसूल विभागाच्या माध्यमातून तो MTDC ला आणि MTDC त्याचा निर्माण करावा आणि त्याच्या निर्माण झाल्यानंतर जो 60% वाटा महानगरपालिकेला येईल नफेचा आणि 40% वाटा MTDC घेणार, अशा प्रकारचा तो प्रस्ताव होता. आणि तो प्रस्ताव नंतर शासनाकडे जाऊन आता त्या शासनामध्ये कोण कोण होते हे तुम्हालाही माहित आहे, कारण की स्पष्ट आरोप करताना त्याचं काहीतरी सबूत पाहिजे, परंतु कुठं गडबड झाली आणि कुठून हा गरुडा आला हेच कळलं नाही आणि त्या गरुडाला त्यांनी कॉन्ट्रॅक्ट केलं, त्यांनी अत्यंत निर्दयीपणे हे तोडून टाकलं आणि त्याकरता तोडलं तर तोडलं आणि ज्यांनी हा तोडलं त्यांच्या विरोधात जाण्यापेक्षा का तोडलं म्हणून विचारण्याच्या विरोधात जाण्याचा कार्यक्रम नरेंद्र जिचकारच्या माध्यमातून, गुंडाच्या माध्यमातून ते करत आहेत. त्यांच्या निषेध करण्याकरता ही गोष्ट आपल्याकरता आणण्याकरता आम्ही आज ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्या कारण की ज्याची टेंडर म्हणजे ज्याला तो कॉन्ट्रॅक्ट संपवत वर्षाची जी लीज मिळाली होती नरेंद्र जिचकारला, त्याच्यामुळे तो खवळला आणि शासनाने स्वतः तिथं आपला इंटरेस्ट टाकून समाज भवन स्मारक तयार करण्यासाठी केलं. आता ह्या यश गौरखेडेला त्यांनी समोर आणून, जो यश गौरखेडे या कुठल्याही भागामध्ये त्याचा काही रोल नव्हता, आंदोलनामध्ये काही रोल नव्हता. आता मला एक सांगा, काय यांनी काही चुकी केली काय आंदोलनकर्त्यांनी? आंदोलनकर्त्यांनी काही चुकी नाही केली, कारण की बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक होतं. त्यानंतर यांनी यश गौरखेडेंनी तिथं पुन्हा काही लोकांना जमा करून आंदोलन सुरू करण्याचा प्रयत्न केला. सुरू करण्याचा प्रयत्न नाही, सुरू केला होता आणि सुरूच नाही केला तर त्यांनी अरेरावी केली. यश गौरखेडे हा बुद्ध समाजाचा आहे, आंबेडकरी समाजाचा आहे. मग जेव्हा हा स्मारक तोडण्यात आला त्याच्या विरोधात जाण्यापेक्षा तो नरेंद्र जिचकारच्या सपोर्टमध्ये कसा येत आहे? याच्यामध्ये त्याचा काय इंटरेस्ट आहे? जर आंबेडकर स्मारक तुटला तर त्याच्यामध्ये चीड निर्माण व्हायला पाहिजे, परंतु त्याच्यामध्ये चीड निर्माण नाही झाली. उलटा तो ह्या लोकांना शिव्या देऊन राहिला.
उलटा इथं किशोर गजबेंना महिलांना जमा करून चपला मारायला लावला. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की नरेंद्र जिचकारनी त्याला काहीतरी आर्थिक प्रलोभन देऊन याच्यामध्ये उतरवलं. नाहीतर आंबेडकरी समाजाचा माणूस, प्रत्येक माणूस खवळलेला होता की आंबेडकर स्मारक का तोडला. याच्या नंतरही जर काय आणखी विचारायचं तर विचारू शकता.